सचिनजी लोखंडे पाटील आणि सुदीपराव वरपे यांच्या बक्षिसामधून ह्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पंचवीस किलोची फायनल. जरा बसलेले मंडळी जरा जोरदार टाळ्या वाजवा एकदा. आणि या दोन्ही पैलवान, वा, पहिल्या सेकंदामध्ये कुस्तीचा निकाल बघा कशी गरगर गरगर फिरतात. खेड तालुक्यातील ही उद्याचे भविष्य. विजयसिंह शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे उद्याचे भावी महाराष्ट्र केसरी, राष्ट्रीय खेळाडू, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान एक चागडाव. गरगर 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 कुस्ती फिरतीये. धोकादायक स्थितीमध्ये घेऊन गेल्या दोन वेळा. श्रीराज मुरे, अथर्व वीरकर हा केळगावचा पैलवान आहे. भिकाजी टाकळकर यांचा पंतू लढला खऱ्या अर्थानं. दोघांच्यासाठी जरा टाळ्या वाजव मंडळी, टाळ्या वाजवण्यासाठी तिकीट फाडावं लागत नाही, टॅक्स भरावं लागत नाही. वा. आणि फायनल विजेता ठरलेला श्रीराज मुरे हा कुरळीगावचा पैलवान, पंचवीस किलोचा विजेता. शबास, वाजवा की टाळ्या. उलटी उडी आणि पैलवान गडी. बक्षीस समारंभ इथेच लगेच कोपऱ्यात होईल, नोंद घ्या. चला तीस किलो युवराज मेंगडे कुरुळी आणि अनुज बवले वडगाव घेनंचळावरती. आणि बक्षीस वितरण केलं जात आहे. प्रथम आणि द्वितीय दोघांचं कौतुक करून युवराज मेंगडे हातवरतीकर कुरुळीचा पैलवान आहे, लाल काशूम प्रदान केलेला, आणि अनुज बवले हा वडगाव घेनंचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागली तीस किलोची फायनल. आणि ही कुस्ती लावण्यासाठी एक मिनिट, दत्तात्रय वसंत वरपे आणि बजरंग बाजीराव भुसे घ्या बोलून. तीन हजार रुपये आणि दोन हजार रुपये अनुक्रमे अशी दोन बक्षिसे. हा बक्षीस वितरणाला बोलवा उमेश दादा, बक्षीस वितरणाला बोलवा. चला तीस किलोची फायनलला प्रारंभ झालेला आहे. पस्तीस किलो तयार आहे लगेच. सार्थक सार्थक आमजरे आळंदी रेड कॉस्ट्यूम आणि शिवराज मोरे कुरुळी ब्लू कॉस्ट्यूम. पस्तीस किलो तयार आ लगेच. चाळीस किलो देखील तयार पृथ्वीराज आणि अजिंक्य. योगेशजी तापकीर आपल्याला विनंती, आपण स्टेजवरती या. कैलासवासी अशोकराव नामदेवराव लोखंडे यांच्या स्मरणार्थ पैलवान गणेश अशोकराव लोखंडे यांच्याकडून विजेता आणि उपविजेता दोघांसाठी आकर्षक ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. दोघांसाठी कौतुक आहे. सर्व गटामध्ये दोघांना आकर्षक ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. बजरंगजी भुसे आपण बक्षीस वितरण करण्यासाठी या. तीस किलोची चित्त थरारक फायनल कुस्ती चाललेली आहे. याच्यामधून प्रथम क्रमांक मिळवणारा त्याच्या गटातील खेड केसरीचा मानकरी असणारे. छोट्यांना कमी समजायचं नाही, या छोट्या लहान वयामध्ये घडायचं असतं. धोकादायक स्थिती, माशासारखा तडफडतोय युवराज मेंगडे. असा हा खेड केसरीचा चित्त थरारक कुस्ती सोहळा. श्री क्षेत्र आळंदी, इंद्रायणी तिरी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. श्री क्षेत्र आळंदी जवळ असणार हे मरकळगाव कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या पटलावरती नाव गाजवण्यासाठी उत्सुक झालेलं आहे. एक्कावन्न किलो वजन गटातील फायनल झाल्यानंतर ओपन गटाची तीन नंबरची कुस्ती होईल. विनंती, आपण बक्षीस वितरण करण्यासाठी वरती या, मॅट वरती या. सचिन नानांना विनंती.
करते तो काय करायचं मला पस्तीस वाचू दे फक्त मागलं थांब.